आमच्या Venkatesh Nandanvan, Venkatesh little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities, separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
अरे वहिनी येतात ना.
दत्ता नाना हे पत्रकार तसेच वृत्त छायाचित्रकार म्हणून देखील प्रसिद्ध आहेत आणि त्यांचा सन्मान करताना अत्यंत प्रत्येक पत्रकाराच्या चेहऱ्यावर अतिशय मनस्वी आनंद दिसतोय.
नाना नाना थोडे इकडे सरा, वहिनींना पुढे घ्या. Okay okay, all of you look up please. Okay, सगळ्यांनी समोर बघा.
अत्यंत भारावलेल्या वातावरणात हा हृदय सत्कार होत आहे.
दादा, गुच्छ चेहऱ्यासमोर येतो. Okay okay.
पुन्हा एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया दत्ता नानांचं. सरदार अप्पासाहेब पुरंदरे यांच्या शुभ हस्ते माननीय विजयदादा कोलते यांच्या उपस्थितीत त्यांचा सन्मान होत आहे.
फक्त एवढंच सांगेन की माझ्या वडिलांनी जे खूप मोठं कार्य केलेलं आहे, इथे बऱ्याच जणांना ते माहिती आहे, नाही माहिती आहे मला माहिती नाही, पण त्यांचं कार्यक्षेत्र हे मुंबईमध्ये प्रचंड होतं. इव्हन असं आहे की ज्या वेळेस ते गेले आणि त्याच्यानंतर स्वतः बृहन्मुंबई महानगरपालिकेने आमच्याकडून कोणतंही पत्र न जाता सुमोटो म्हणतात त्याला, ठराव स्वसंमतीने पास करून काकासाहेब पुरंदरे चौक असं तिथं विक्रोळीला नाव दिलं गेलेलं आहे. आणि त्यावेळेस जे काही आमच्या हस्ते आम्ही तिघींनी मिळून एक पुस्तक काढलेलं आहे, पण तिथं ज्यावेळेस सासवडकर काही लोक आले त्यावेळेस ते म्हटले की चंद्रकांत एवढं मोठं कार्य होतं हे आम्हाला खरंच माहीत नव्हतं. हे पहिल्यांदा तिथं बऱ्याच जणांनी काय असतं, बरेचदा असं होतं की आपल्या घरातली माणसं एवढी मोठी आहेत याची आपल्याला कल्पना नसते.
पण ते त्यांचं मोठेपण जे असतं.
जयसाहेब पुरंदरे असतील, आप्पासाहेब, रावसाहेब, हे सगळे पुरंदरे मला आठवतात. आणि याचं कारण प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये काम केलं, त्यांनी आपापला ठसा निर्माण केला. कारण हे पुरंदरे अंबाजी पंतांचं बल, क्षमता, शक्ती, शौर्य हे पाजरत पाजरत आमच्या सासवडपर्यंत आलंय. आणि म्हणून एवढा मोठा पुरंदरे वाडा तो किती वर्षाचा आहे, तो किती वर्ष राहील त्याची कल्पना नाही करू, पण त्याच्यावरून या पुरंदरे घराण्याची त्यावेळची श्रीमंती समजते. आणि म्हणूनच कौशिकच्या कुटुंबामध्ये आम्ही जेव्हा जातो आषाढस्य प्रथम, आम्हाला मोठेपणा वाटतो की तुम्ही राजे सरदार आणि आम्ही मावळे तुमच्या समोर बसताना आप्पासाहेब आम्हाला तो अभिमान वाटतो. कौशिकला एवढंच सांगेल की ते खंडित करू नको, तुला त्रास झाला तरी चालेल, थोडा घे, आता अंबाजी पंतांचं नाव घेतलेलं आहे. तुझ्या बाळा जीवा जीव असेपर्यंत नानासाहेबांनी सुरू केलेलं हे व्रत, मला असं वाटतं गीता खरंच मुद्दाम मी तुला व्यासपीठावर, हे पूर्वी कलाताई आमचं हे सगळं काम करायचे, पण कलाताई तुमचा सामाजिक क्षेत्रातला वक्तृत्वाचा बोलण्याचा वारसा गीता भविष्यामध्ये पूर्ण करेल अशा स्वरूपाची मी अपेक्षा व्यक्त करतो. 1734 साली श्री क्षेत्र माहुली येथे अंबाजीपंत पुरंदरे यांचा मृत्यू झाला. अशा एका थोर पुरंदरे कुटुंबियांचे कुटुंबीय, सहकारी, वारसदार म्हणून मला चंद्रकांत काकांचा उल्लेख करताना अतिशय आनंद वाटतो. आणि त्यांचा पुरस्कार आम्ही दत्तानांना देतो. गेल्या वर्षी आपण ही सुरुवात केली. आरतीताई आणि यांचं म्हणणं आहे की आपण हे सुरू करूया, चालू ठेवूया. आचार्य अत्रेंच्या स्थापनेमध्ये सुद्धा चंद्रकांत काकांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आमच्या मनामध्ये या भावना होत्याच की अत्र्यांच्या गावामध्ये अत्र्यांच्या पद्धतीनं थोडं मिश्किल करणे, हसवणे, लोकांना आनंद देणे याच्या पद्धतीचं काम चंद्रकांत काकांनी केलं. पण आचार्य अत्र्यांचा त्यांच्यावर खूपच प्रभाव होता. आणि अत्र्यांच्या बद्दल काय आता आपण सगळ्यांना माहिती आहे की अत्रे मोठे होते, अत्रे मिश्किल होते. पुन्हा 10,000 वर्षात अत्र्यांसारखं व्यक्तिमत्व घडणार नाही असं जर मग मी म्हटलं तर पुढे 100 वर्ष ते वाक्य तसंच चालेल, काय त्याच्यात अडचण येऊन. अत्रे असं म्हटले होते की 10,000 वर्षात असं होणार नाही, पण पुढे विजय कुलते असं म्हटले की पुढच्या 10,000 वर्षात अत्रे होणार नाही. असं.